शरद पवार यांच्यानंतर प्रणिती शिंदे यांनी पावसात भिजत केले भाषण. या सभेनंतर प्रणिती शिंदे यांच्या नावाची सर्वत्र चर्चा. तर झालं असं, सोलापुरातील बाळे येथे शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने कॉर्नर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रणिती शिंदे यांची कॉर्नर सभा सुरू असताना अचानक पावसाला सुरुवात झाली. मात्र प्रणिती शिंदे यांनी पाऊस आला म्हणून न थांबता पावसात भिजतच दमदार भाषण केल्याने राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाल्या आहेत.
आज महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार साहेब त्यांचा गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि काँग्रेस सोलापुरात शिंदे साहेब, तिन्ही नेते तळागाळातले नेते, तिन्ही नेते लोकनेते, महाराष्ट्राचा कोना कोपरा फिरलेले नेते आहेत आणि तिन्ही मित्र आहेत, जिगरी दोस्त आहेत. ही संस्कृती आहे महाराष्ट्राची. आम्ही आज सगळेजण एकत्रित आलोय तुमच्यासाठी, लोकशाहीसाठी आणि भाजपच्या विरोधात एकत्र आलो. भाजपचा कोण नेता आहे हो तळागाळातला मला सांगा. आणि काय तुम्ही मला बीजेपीचं सांगता? इकडचे दोन आमदार त्यांनी ज्या उमेदवाराची शिफारस केली त्यांना तर तिकीट दिलंच नाही, मग त्यांची पण किंमत नाही त्यांच्या पक्षात, तुमची काय किंमत करणार? आणि आज त्यांचा ताळमेळ पूर्ण बिघडलाय. 400 पार 400 पार वगैरे काही नाही, 150च्या पुढे जाणार नाही. त्यांच्या पायाखालची जमीन खिसकली आहे. नाहीतर त्यांनी ते अरविंद केजरीवालला एका रात्रीत अटक का केली असती? त्यांनी ते झारखंडच्या मुख्यमंत्र्याला एका रात्रीत अटक, अजून त्यांची खरेदी विक्री आमदार खासदार तेवढंच चालू आहे. काम तर काही केलं नाहीये. त्यांच्या भाजपाच्या पापामुळे आज सोलापूर 10 वर्ष मागे गेलं. तुमच्यावर झालाय पाप, लोकशाहीवर झालाय. आता त्यांना त्यांची जागा दाखवण्याची वेळ आली आहे. आम्ही तुमच्यासाठी लढायला तयार आहोत. काम करणाऱ्या लोकांना विसरू नका, नाही तर नुकसान देशाचा होतो आणि फटका तुम्हाला बसतो. दोन्ही खासदार कोरी पाटी होती तरी तुम्ही मोठ्या मनाचे तुम्ही त्यांना निवडून आणलाय, पण घात तुमचा झाला. म्हणून ह्या वेळेस हाताला मतदान करा आणि बघा सोलापूरची कशी प्रगती होते. आम्ही शेवटच्या माणसाला कधीच विसरत नाही, ती आमची संस्कृती नाहीये. मी तुम्हाला शब्द देते, तुमची बहीण म्हणून, तुमची लेक म्हणून मी सदैव तुमच्या सोबत आहे. ही लढाई एकदा माझ्यासाठी लढा, पुढची सगळी लढाई मी तुमच्या सोबत लढते. एवढंच
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.